नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला आता आज आम्ही तुषार दाखवतो. तुम्ही बघा हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग सोडून जाऊ नका, काही नका. मग चला, मग वेळ ना घालता मग व्हिडिओकडे वळूया. हे बघा मित्रांनो, असे आपलं पाणी चालू आहे, तुषारने देणं चालू केलेलं आहे मित्रांनो. हे अशा प्रकारचे बघा, इकडे बी हे पहा, दिसले मित्रांनो तुम्हाला. हे अशा प्रकारचे बघा मित्रांनो. बघा, हे अशा प्रकारचे. बघा कसं आहे कसं नाही. मस्त दिवस आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.